निवडणुकीनंतरचं कवित्व आता सुरू झालं आहे. भारतीय जनता पार्टीने शीळ ते वडवली भाजप वाढवली अशा प्रकारचे बॅनर ठाणे शहरामध्ये लावण्यात आले आहेत. या संदर्भात निरंजन डावखरे यांनी आम्हाला हेच दाखवायचं आहे की शीळ ते वडवली आम्ही भारतीय जनता पक्ष वाढवला आहे आणि ही भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांमुळेच वाढली आहे, म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अशा प्रकारचं बॅनर लावलं असल्याचं श्री निरंजन डावखरे यांनी सांगितलं आहे.
याच्यामध्ये जो आम्ही हा बॅनर आहे, आपण बघितलं की खरं तर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक हा एक नंबर प्रभागापासून ते एकोणतीस नंबर नंबर प्रभाग जो ठाण्याचा शेवटचा टोक आहे, इथपर्यंत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. आणि याच्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी घेतलेले अहोरात्र परिश्रम आहेत, त्याच्यामुळे हे जे बॅनर आहेत हे खरं तर त्यांना क्रेडिट आहे आणि त्यांच्या क्रेडिटसाठीच हे बॅनर लागलेले आहे.